तर आत्ताच कुठे पुराच्या या सगळ्या तडाख्यातून Dharashiv Dharashiv ची सगळी जनता पूरग्रस्त सावरत होते, मात्र पुन्हा एकदा तिथे पावसानं हाहाकार निर्माण केलेला आहे. वळूयात पुढच्या एका मोठ्या बातमीकडे. उत्तर Ukraine च्या Sumy प्रांतामध्ये Russia नं मोठा हवाई हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये तीस जणांचा मृत्यू झालाय. Russia नं एका प्रवासी रेल्वेवर आणि रेल्वे स्थानकावर हल्ला केला होता, ज्यामध्ये मोठी जीवितहानी वित्तहानी झाली आहे. Ukraine चे अध्यक्ष Volodymyr zelenskyy यांनी या निर्दयी हल्ला असल्याचं वक्तव्य केलंय. या हल्ल्याची माहिती देताना स्थानिक गव्हर्नर Oleh hirarov यांनी सांगितलंय की Russia नं Shostka रेल्वे स्थानकावर हल्ला केला. त्याचवेळी Shostka वरून Kyiv ला जाणारी एक ट्रेन रेल्वे स्थानकावर दाखल झाली होती. या ट्रेनलाही लक्ष्य करण्यात आलंय. Zelenskyy यांनी या हल्ल्यानंतर Shostka या रेल्वे स्थानकावरच्या स्थितीचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर केलाय. व्हिडिओमध्ये हल्ल्यानंतर उद्ध्वस्त झालेली आणि पेटत असलेली रेल्वे दिसतेय. यासह कॅप्शनमध्ये Zelenskyy यांनी लिहिलंय की Russia नं Sumy प्रांतातील Shostka या रेल्वे स्थानकावर ड्रोनद्वारे हल्ला केला. सर्व आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. तर रेल्वे स्थानकाला आणि त्यासोबतच चालत्या रेल्वेलाही या सगळ्या हल्ल्याचा फटका बसलेला आहे. काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. ड्रोननं हल्ला केल्याची माहिती Zelenskyy यांनी दिली आहे. तर हा खूप मोठा हवाई हल्ला होता, ज्यामध्ये तीस जणांचा मृत्यू झालाय.